मेस्त्री साहेब, त्या पक्षनिरीक्षक म्हणून ज्यांच्याकडे जबाबदारी दिली ते महेश गुरवजी साहेब, या वार्डाच्या नवी अधिकृत उमेदवार सन्माननीय सौ नगरसेविका मयुरी चव्हाण मॅडम, त्याचप्रमाणे भावी भावी नगरसेविका सन्माननीय सौ मयुरी चव्हाण मॅडम, त्याचप्रमाणे नाटेकर डॉक्टर सर, त्याचप्रमाणे डॉक्टर शेळके सर, या विभागाचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट विराजजी भोसले साहेब, त्याचप्रमाणे विशालजी कामत उद्योजक, त्याचप्रमाणे
भावी चार पाच दिवस राहिले. अरे आपले भारतीय जनता पक्षाचे नेते हे उद्योजक नाही राहिले आता.
सन्माननीय सुशीलजी सावंत साहेब, सन्माननीय निसारभाई काजीभाई, या <clears throat> वार्डाची आज या ठिकाणी सर्व सभेसाठी उपस्थित असलेले उमेद अकराचे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, कणकवली तालुक्यातील तमाम या ठिकाणी उपस्थित असलेले भाजपा कार्यकर्ते, आज या ठिकाणी सन्माननीय पालकमंत्री <clears throat> सन्मान नितेशजी राणे साहेब आपल्याला या निवडणुकीच्या दरम्यान आपल्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी संबोधित करण्यासाठी आलेले आहेत. सन्माननीय
अजून कोण? विराज बोल.
नगरसेविका मॅडम यांनी त्यांना त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
विराज बोलतो दोन मिनिटं.
या वार्ड क्रमांक अकराचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट विराजजी भोसले साहेब यांनी आपल्या मागील कारकिर्दीतील आपला आढावा या ठिकाणी दोन मिनिटं संबोधित करायचा.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री राणे साहेब, त्याचप्रमाणे या वॉर्ड क्रमांक अकरामधील उमेदवार आज आपल्यासमोर आहेत त्या मयुरी चव्हाण मॅडम, त्याचप्रमाणे डॉक्टर नाटेकर सर, त्याचप्रमाणे सर्वच मंडळी डॉक्टर शेळके सर आणि त्याचप्रमाणे माझे अकरा नंबर वॉर्डमधील सर्व सोनगेवाडीतील सर्व रहिवासी वर्ग. दोन या अगोदरच्या निवडणुकीमध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये आप जसा तुम्ही आजपर्यंत साहेबांवरती आणि माझ्यावरती जसा विश्वास ठेवला, साहेबांनी ह्या तसाच विश्वास आज तुम्ही मयुरीताईंवर पण ठेवावा. त्याचप्रमाणे साहेबांच्या मार्फत आज आपल्या वॉर्डाला वॉर्डामध्ये विविध कामं झाली आहेत, विविध निधी आज साहेबांच्या माध्यमातून नगरपंचायत पंचायतच्या माध्यमातून आज आपल्या वॉर्डाला मिळालेला आहे. तो निधी अजून आपल्याला मिळून मिळालेला आहे. त्या त्याचप्रमाणे अजून आपल्याला निधी जर हवा असेल, आपल्याला भक्कम आपला वॉर्ड जर करायचा असेल तर सर्वांनी साहेबांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे आणि आपला जो कॅन्डिडेट दिला आहे त्याला भरघोस मताने निवडून दिलं पाहिजे. माझे दोन शब्द.
त्यानंतर अ, मयुरी चव्हाण मॅडम, आपण आपलं अ, मत व्यक्त.
नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती महाराज यांना नमस्कार. आज आदरणीय व्यासपीठ नितेशजी राणे आहेत साहेब,
सगळे मान्य
सर्व आदरणीय मान्य आदरणीय व्यासपीठ आहे, माझे सगळे सोनगेवाडीतील मतदार आहेत, त्यांना सगळ्यांना माझा नमस्कार. सगळ्यांच्या सहकार्य म्हणजेच आज खासदार ना नितेशजी राणेंचं सहकार्य, तसंच महाराष्ट्राचे कर्ते सर्वते नारा राणेसाहेब यांच्या सहकार्याने, तसेच माजी नगराध्यक्ष न समीर नलावडे साहेब, तसेच माजी नगरसेवक भोसले साहेब यांच्या सहकार्यानेच मी ही अकरा नंबर वॉर्डची निवडणूक लढत आहे. गेले पंधरा वर्ष मी माझ्या वॉर्डमध्ये, मी माझ्या घरी गेले पंधरा ते वीस बायकांना नियमित रोजगार देत आहे. याच मार्फत गेले आता जी माझी जी कामकाज आहे ते काही लोकांना सगळ्यांनाच माहिती आहे. आता ह्या वॉर्डमध्ये मी निवडणूक लढत आहे आणि निवडून आल्यानंतर जे काही होतकरू महिला आहेत ज्यांना खूपच गरज आहे कामाधंद्याची, त्यांना मी काम देण्याचा प्रयत्नशील राहील. दोन डिसेंबरला जी निवडणूक आहे ती मी उमेदवार मयुरी महेंद्र चव्हाण तसेच समीर नलावडे नगराध्यक्षपदासाठी आहेत. कमळ या निशाणीसमोर बटन दाबून आम्हा दोघांनाही विजयी करायचं आहे आणि तीन तीन तारीखचा जो काही विजयी गुलाल आहे तो कमळ या पक्ष भाजप या पक्षाचाच आहे हे मी ठामपणे सांगते आहे. त्यामुळे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
कणकवली नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस च्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्या अकरा नंबर वॉर्ड मध्ये आमचे भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षाचे उमेदवार सन्मान्य समीर नलावडेजी आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या ह्या वॉर्डाचे उमेदवार सौ चव्हाण मॅडम यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आता मी व माझे सर्व सहकारी इथे आपल्याशी संवाद साधण्यासाठी इथे आलेलो आहे. त्या निमित्ताने उपस्थित असलेले आमचे डॉक्टर शेळकेजी, आमचे विशाल कामत, डॉक्टर नाटेकर, आमचे भारतीय जनता पक्षाचे ह्या मंडळाचे अध्यक्ष मिलिंद मिस्त्री, आमचे सरपंच गुरवजी, उपस्थित असलेले सुशील सावंत, आमचे इबूजी, आमचे काटकर सर, उपस्थित सगळेच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या वॉर्ड क्रमांक अकरा इथल्या प्रचार सभेच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आवर्जून मी आता इथे उपस्थित आहे. माझ्या अगोदर आमचे विराज भोसले, ज्यांनी ह्या वॉर्डाचं पाच वर्ष नेतृत्व केलं, त्यांनी आपल्या शब्दामध्ये या वॉर्डाच्या संदर्भात आपल्यासमोर माहिती मांडली आणि आपल्याला आवाहनही केलं. नंतर आमच्या चव्हाणताई आपल्यासमोर बोलल्या आणि बोलण्यामध्ये थोडं कमी जास्त असलं तरी जे पाच वर्षामध्ये शिकतीलच, पण कामामध्ये त्यांचा हात कोण पकडू शकत नाही, एवढं चांगलं काम त्या ह्या वॉर्डामध्ये करण्यात आलं. शेवटी आपला नगरसेवक कसा असावा, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी समाजसेवेचा त्यांनी थोडी तरी त्याच्याकडे जाणीव असावी किंवा समाजसेवेमध्ये कुठलं ना कुठलं तरी कामामध्ये त्याचं लक्ष असावं, हा खरं म्हटलं तर एक फार महत्त्वाचा गुण आहे. आणि जसं ताईंनी उल्लेख केला की त्यांनी आपल्या पूर्ण आपल्या ह्या प्रवासामध्ये त्यांनी लाडूचा कारखाना, फॅक्टरी आहे त्यांची, म्हणजे छोटा कारखाना आहे, तिथे त्यांनी असंख्य महिलांना रोजगार दिलेला आहे. आणि विचार करा, अशा व्यक्तिमत्वाची व्यक्ती अगर उद्या आपला नगरसेविका झाल्या तर आपल्या सगळ्यांसाठी किती चांगली संधी चालून आलेली आहे, याचा आपण मतदार म्हणून आपण विचार करायला हवा. आणि नुसतं त्या नगरसेवका म्हणून निवडून येणार नाही, पण त्याबरोबर नगराध्यक्ष समीर नलावडे जे असतील आणि ते त्या ज्या पक्षाच्या आहेत त्या पक्ष त्या पक्षाचे जिल्ह्याचे पालकमंत्री पण त्यांच्याबरोबर असतील, हेही मतदार म्हणून तुम्ही विचार करा. शेवटी आपल्याला वॉर्ड म्हणून, वॉर्डचे नागरिक म्हणून, मतदार म्हणून आपल्याला कोणाची बाजू भक्कम आहे ह्याचा विचार करून तुम्ही मतदान करायला पाहिजे. की कोणाला मतदान केल्यानंतर आमच्या वॉर्डातली कामं होतील, आमच्या वॉर्डामध्ये जास्तीत जास्त कोण निधी आणू शकतो, आमच्या वॉर्डामध्ये कोणाकडे निवेदन दिल्यानंतर सत्तेचे प्रतिनिधी कोणाबरोबर बसलेले आहेत, याचं साधं समीकरण तुम्ही सगळ्या जणांनी मतदार म्हणून लावून ह्या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. आपण सगळे सुज्ञ मतदार आहात, विचारपूर्वक मतदार करणारे आपण लोक आहात आणि म्हणून येणारी दोन डिसेंबर ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून पुढच्या पाच वर्षाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची तारीख आहे. कारण का ह्या मतदार म्हणून आपल्याला पुढची पाच वर्ष माझ्या लोकप्रतिनिधी नगरसेवकाच्या भूमिकेमध्ये कोण असणार हे निवडण्यासाठी ही दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस तारीख आहे. आणि एकदा काय ते तुम्ही मतदान केलं तर पाच वर्षानंतर तुम्हाला परत एकदा संधी भेटणार. नाहीतर दोन तारखेला मतदान केलं तर लगेच सहा महिन्यामध्ये आठवलं, अरे नाही रे बाबा आपण चव्हाणताईलाच मतदान करायला पाहिजे होतं, आणि मध्येच मला शोधत याल की आमच्या विराजला शोधत तर बघ रे जरा ती मशीन भेटते का, असं होणार नाही. ईव्हीएम काय आमच्या घरात ठेवलेली नाही.
म्हणून लोकशाहीमध्ये पाच वर्षामध्ये आपल्याला एकदा तो अधिकार मिळतो आणि हा दोन हे दोन डिसेंबरची तारीख आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून या सगळ्याचा विचार आपण मतदार म्हणून करायला हवा की ज्या बाजूनी चव्हाणताई आहेत, ज्या बाजूनी आमचे समीर नलावडे आहेत, त्या बाजूनी पंतप्रधान मोदीजी पण आहेत, त्या बाजूनी मुख्यमंत्री फडणवीस साहेब पण आहेत, त्या बाजूनी खासदार राणे साहेब पण आहेत आणि त्याच बाजूला जिल्हा sindhudurg जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मीही त्यांच्याबरोबर उभा आहे. हा विचार करून तुम्ही दोन तारखेच्या दृष्टिकोनातून पाहिलं. तसंही तुम्ही बघा, तुम्ही बातम्या वाचत असाल, सोशल मीडिया पाहत असाल, आम्ही ज्यांच्या विरोधात किंवा ज्यांना प्रतिस्पर्धी म्हणून लढतोय त्यांच्यावर त्यांचे नेते पण तेच बोलतायत की आम्हाला आमच्या वॉर्डाचा विकास करायचा असेल, कणकवलीचा विकास करायचा असेल तर आम्ही जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडे जाऊ. आता ह्या माझ्याच पक्षाचे आहेत, त्यांचं काम करण्या अगोदर मी ह्यांचं काम करणार की नाही, नाही साधं समीकरण आहे. आणि म्हणून इकडे तिकडे विचार करण्यापेक्षा, दुसऱ्या बाजूनी इथे इकडे येण्यापेक्षा थेट चव्हाणताईंना मतदान केलं, थेट आमच्या समीर नलावडेला मतदान केलं तर ते थेट मतदान पालकमंत्र्याच्या पारड्यामध्ये पडेल हा विचार करून तुम्ही मतदानाच्या इकडे पाहिलं पाहिजे. शेवटी या वॉर्डातले शेवटी या वॉर्डामधले असंख्य महत्वाचे प्रश्न आहेत. आमच्या विराजनी पाच वर्ष काम करत असताना अतिशय चांगला संवाद माझा आणि त्याच्यामध्ये होता आणि म्हणून जिकडे तिकडे शक्य आहे. पण तेव्हा मी विराज जेव्हा नगरसेवक तेव्हा मी फक्त आमदार होतो, पण आमदार असताना पण जेवढी काही निधी शक्य आहे, जेव्हा जेव्हा त्यांचे निवेदन आमच्याकडे यायचं तेव्हा तेव्हा आम्ही जास्तीत जास्त निधी देण्याचा प्रयत्न करायचो. आता तर जिल्ह्याच्या विकासाची निधीचे चाव्याच माझ्याकडे आहेत, हे मागतील तेवढी निधी मी देऊ शकतो, पाहिजे तेवढे निधी आपल्या वॉर्डामध्ये आणू शकतो. म्हणून आपण फक्त पाच वर्षाचा विचार करून चव्हाणताईंसारखा एक चांगली समाजसेविका अगर आपली नगरसेवक होईल तर ती ज्या, ज्या पद्धतीने त्या काही नसताना अगर एवढ्या महिलांना रोजगार देऊ शकतात, उद्या अगर त्या माझ्याकडे आल्या की नितेशजी मी नगरसेवक आहे, आता माझ्या वॉर्डमध्ये राज्य किंवा केंद्र सरकारची एक चांगली योजना महिलांची माझ्याकडे राबवा आणि माझ्याकडे असलेला कारखाना किंवा जेवढा मी महिलांना रोजगार देते त्याच्यापेक्षाही जास्त मोठं काम मी कसं करू शकते, मग मी सत्तेचा भाग असल्यामुळे त्यांच्या मागे मोठी ताकद उभी करू शकेन अशी क्षमता त्यांच्यामध्ये आहे आणि अशी संधी तुमच्याकडे पण आलेली आहे. म्हणून या सगळ्या बाबतीचा विचार करूनच आपण दोन तारखेला आपण बाहेर निघालं पाहिजे आणि म्हणूनच हा संवादाचा संवादाची बैठक आपल्या समोर लावलेली आहे. कारण का एकदा काय आपल्या हातातून ती दोन तारखेची संधी हुकली मग काय परत परत आपल्याला ती संधी मिळणार नाही. म्हणून आपण सगळ्या जणांनी आपण विचारपूर्वक भारतीय जनता पक्ष हा केंद्रात, राज्यात, जिल्ह्यात सगळ्या भागामध्ये सत्तेमध्ये आहे, राणे साहेबांचा आशीर्वाद आमच्या बरोबर आहे आणि म्हणून आपण सगळ्या जणांनी एकत्र मिळून अकरा नंबरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगरसेवक दिला तर मी आपल्याला सांगतो, ते मत चव्हाण ताईला किंवा समर नलावडेला तर जाईलच, पण ते मत नितेश राणेला पण असेल, जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला पण असेल. हे लक्षात ठेवून आपण मतदान करावं एवढी विनंती आपल्याला ह्या निमित्ताने करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही, काही महत्व काही विषय आपल्याला काही प्रश्न असतील, वॉर्डामध्ये काही महत्वाचे मुद्दे असतील, जे मला काही एक दोन विषय सांगायचे असतील, जेणेकरून तीन.